आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरातील वाहतुकीची कोंडी आता नित्याचीच झाली असून याकडं शहर वाहतूक शाखेचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतं. परभणी शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीची नेहमीच कोंडी होताना दिसतीये. दररोज सायंकाळच्या वेळेस शहरातल्या जिंतूर नाका तसंच जिंतूर रोडवरील कॅनॉल, जाम नाका, गणपती चौक, एम एस सी बी कार्यालय, उड्डाणपूल, बसस्थानक, वसमत रस्त्यावरील काळी कमान, खानापूर फाटा या ठिकाणी हमखास वाहतूक कोंडी होतीये. विशेष म्हणजे या अतिवाहतूक कोंडीच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी मात्र फारसे फिरकताना दिसून येत नाहीत. शहरातल्या काही ठिकाणी पोलीस असतात तर शहराच्या बाहेर जाऊन हे कर्मचारी वाहतुकीचं नियमन करतात. त्यामुळे ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे पोलीस नाहीत, मात्र शहराबाहेर मोकळ्या जागेवर हे पोलीस कोणते वाहतुकीचे नियमन करतात असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. याकडे पोलीस प्रशासनानं गांभीर्याने लक्ष देऊन परभणीकरांची वाहतूक कोंडी फोडावी अशी मागणी नागरिक करत आहेत. परभणीचे ग्रामदैवत असलेल्या श्री क्षेत्र खंडोबाच्या यात्रेनिमित्त परभणी शहरातल्या धार रोडवर असलेल्या श्री खंडोबा मंदिराला आज आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. श्री खंडोबा यात्रेनिमित्त या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. परभणीचं ग्रामदैवत असलेल्या खंडोबाच्या दर्शनासाठी तालुक्यासह संपूर्ण जिल्हाभरातून भाविक येत असतात. या भाविकांच्या सोयीसाठी महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तर यात्रेमध्ये विविध प्रसादाची दुकानं, पूजा साहित्याची दुकानं व अन्य दुकानं मोठ्या प्रमाणात थाटण्यात येतात. दरम्यान उद्या खंडोबा यात्रेनिमित्त जिल्हा प्रशासनाकडून स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली असून यात्रेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. शहराचा विकास हाच आपला एकमेव अजेंडा आहे. त्यामुळे राजकीय चौकटीच्या बाहेर जाऊन आपण शहर विकास आघाडीची स्थापना केली आहे, कारण आपल्या सर्वांना मिळून शहराचा विकास करायचा आहे. त्यासाठी आपल्याकडे विकासाचं धोरण आहे. त्यामुळे मायबाप जनता आपल्या पाठीशी उभी आहे. परिणामी विरोधक यामुळे बिथरले असून त्यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा किंवा अजेंडा शिल्लक राहिला नाही. त्यामुळे त्यांनी आपल्यावर आरोपांची मालिका सुरू केली. तरी देखील आपल्याला काळजी नाही, कारण मतदार मायबाप जनता हुशार आणि सुज्ञ आहे. त्यामुळे विरोधकांची डाळ कधी शिजणार नाही. म्हणून आपण विरोधकांना शब्दाने नव्हे तर कामाने उत्तर देऊ असा प्रचार कानमंत्र आमदार रत्नाकर गुट्टे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक नऊ इथं यशवंत सेना व शहर विकास आघाडीची प्रचार नियोजन बैठक संपन्न झाली. यावेळी उपस्थित उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधित केलं.
परभणी शहरातील गुंठेवारीनं खरेदी केलेल्या मालमत्तांवर फेर लावण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांच्याकडे केली आहे. परभणी शहरातील अनेक भागांमध्ये विशेषतः झोपडपट्टी भागात गुंठेवारीनं नागरिकांनी मालमत्ता खरेदी केलेल्या आहेत. यापूर्वी खरेदी खत असणाऱ्या मालमत्तांवर फेर लावण्याची प्रक्रिया महापालिकेत सुरू होती, परंतु मागील दोन वर्षापासून ही प्रक्रिया बंद करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. फेर लावला जात नसल्यानं बँक व घरकुलाची कामं ठप्प झाली आहेत. त्यामुळं महापालिकेनं गुंठेवारी असलेल्या मालमत्तांवर फेर लावण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांच्याकडे केली आहे. डिसेंबर दोन हजार वीस पूर्वी ज्या मालमत्तांची खरेदी झाली आणि ज्यांचे खरेदी खत आहेत अशा मालमत्तांवर फेर लावता येतो, परंतु महापालिकेनं मनमानी पद्धतीनं दोन वर्षापासून फेर लावण्याची प्रक्रिया बंद केल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. अनेक नागरिकांनी आमदार पाटील यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आमदार राहूल पाटील यांनी याबाबत आयुक्तांशी संपर्क साधून फेर लावण्याची प्रक्रिया सुरू करण्याची मागणी केली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Purna शहराच्या विकासासाठी संपूर्ण शहरातील प्रभागासाठी एक आदर्श असा विकास आराखडा तयार करण्यात आलेला असून शहराचा सर्वांगीण विकास करणं हेच आमचं ध्येय असेल अशी माहिती आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड नसीर शेख यांनी दिली. भाकप पक्षानं पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुलतानाबी शेख कादर यांना रिंगणात उभं केलंय. तसंच प्रभाग क्रमांक सहा साठी नसीर शेख तर प्रभाग क्रमांक सात साठी अशोक येंगडे यांना उमेदवारी दिली आहे. भाकपनं शहराचा विकास व्हावा तसंच नगरपालिकेचं सुधारित पाणीपुरवठा योजना, स्वच्छता, अतिक्रमण व प्रत्येक भागात मोठी अभ्यासिका, शहरात बगीचा, युवकांसाठी क्रीडांगण, रेल्वे मार्गावर पूल, शहरात चोवीस तासासाठी आरोग्य दवाखाना यासारख्या योजना व कामं आपण करणार असल्याचा अजेंडा त्यांनी यावेळी सांगितला आहे. दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले यांनी आज विशेष निरीक्षण दौऱ्यामध्ये मानवत रोड, सेलू, परतूर, रोटेगाव आणि नगरसोल या स्थानकावरील अमृत स्टेशन अंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. या दौऱ्यामध्ये स्टेशन उन्नयन, प्रवासी सुविधा वाढविणं, स्वच्छता, circulation area, waiting hall, platform सुधारणा तसंच मूलभूत प्रश्नांवरील प्रगतीचा आढावा घेण्यात आला.
तर मानवत रोड, सेलू, परतूर, रोटेगाव, नागरसोल या अमृत स्टेशन स्थानकांवरील कामाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. सुरू असलेल्या विकास कामांचा त्यांनी आढावा घेतला, तर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना देखील केल्या. या दौऱ्यामध्ये परभणी नागरसोल दरम्यान रिअर विंडो इन्स्पेक्शन करण्यात आलं, ज्यामध्ये कांबळे यांनी परभणी नागरसोल दरम्यान असलेल्या विविध रेल्वे फाटक, सिग्नल पोस्ट, रेल्वे पटरी तसंच इतर सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या संसाधनाची पाहणी केली. पूर्णा नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक मैदानात उतरलेल्या उज्ज्वला कांबळे यांना आज पंचवीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली. पूर्णा नगर परिषद निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून डॉक्टर उज्ज्वलाताई कांबळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पुरस्कृत उमेदवार म्हणून त्यांनी घोषणा केली आहे. जन्म आणि मृत्यूची नोंदणी सुधारणा कायदा दोन हजार तेवीस नुसार विहित मुदतीमध्ये करावयाच्या जन्ममृत्यू नोंदणीबाबतचे अधिकार संबंधित कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार यांना देण्यात आले आहेत. सुधारित कायदा लागू झाल्यानंतर ही प्रक्रिया राज्यभर सुरू होती. मात्र माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केलेल्या आरोपानंतर या प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली. नंतर ही स्थगिती उठवण्यातही आली. मात्र या शासन निर्णयामध्ये मार्गदर्शक सूचनांच्या नावाखाली जन्ममृत्यू नोंद अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यापासून ते अर्जदाराच्या आईवडिलांच्या अधिवास, महसूल नोंदी आदींच्या जाचक अटी टाकण्यात आलेल्या आहेत. या जाचक अटी त्वरित रद्द करण्यात याव्यात अशी मागणी मुस्लिम अधिकार परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. केंद्रीय वक्फ कायद्यामध्ये अनेक सुधारणा झाल्या असून त्यानुसार वक्फ संस्थांच्या नोंदी संगणकीय प्रक्रियेच्या माध्यमातून उमेद पोर्टलवर करण्यासाठी अंतिम तारीख पाच डिसेंबर ही ठेवण्यात आली आहे. सध्या या उमेद पोर्टलवर विशेष मोहीम आखून नोंदी करण्याचं काम सुरू आहे. परभणी शहरात ज्या ठिकाणी उमेद पोर्टलवर माहिती भरण्याचं काम चालू आहे असे जमाते इस्लामी शाही मस्जिदजवळ व जमाते उलेमा इंदिरा गांधी शाळेसमोर तसंच गालिबनगर दर्गा रोड भागातील अक्सा मस्जिदजवळ सेवानिवृत्त अभियंता श्री समद यांनी या नोंदणीची व्यवस्था केली आहे. मात्र यामध्ये अनेक बाबींची अडचण येत असून या बाबींची सोडवणूक ही पाच डिसेंबरपर्यंत होणं आणि नोंदणी करणं अशक्य आहे. त्यामुळे या नोंदणीसाठी मुदत वाढवून द्यावी अशी मागणी संबंधितांकडून करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामधील तीन वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेचा निषेध म्हणून आज संपूर्ण दिवसभर ताडकळस कडकडीत बंद ठेवण्यात आलं. या बंदमध्ये मुख्य बाजारपेठ, बसस्थानक, सोनार गल्ली तसंच संपूर्ण ताडकळस ग्रामस्थांनी बंदमध्ये सहभाग नोंदवला. या घटनेच्या निषेधार्थ मागील रविवारी ताडकळस ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस ठाणे प्रभारींना निवेदन देऊन ताडकळस बंदची हाक दिली होती. त्यानुसार मंगळवारी येथील बाजारपेठ आणि व्यापारी प्रतिष्ठानं तसंच खाजगी संस्था आदींनी बंद पाळून ताडकळस बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.